शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललं ते 31 जुलै 2025चा व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे.
तुळजापूर म्हणू नका, तुळजापूर म्हणू नका.
हे जे लोडिंग चाललं आहे व्यंकट अंबादास जाधव सर.
अगोदरच जायच्या अगोदरच आमचा फोटो जाईल पुढं.
आता ज्या शेतकरी बंधूंसाठी तयार 5 वर्षाची झाडं रक्तचंदनाची 2000 रुपये किंमत, 60 किलोची बॅग, खोड त्याचं अशा प्रकारचे मनगटासारखं आहे, बघू शकतोय आपण. शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जात असतील तर तयार तयार फळझाडे ही सर्व मिळत असतात.
गावाचं नाव घेऊ नका हो.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल आहे.
अधिकाऱ्याला जाईल अगोदर.
आपल्याकडं तयार झाडं आंबा, चिंच, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी ही सर्व रोपं मिळत असतात. रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन हे मिळत असतं. झाडाचं खोड जर म्हटलं तर जबरदस्त आहे, 60 किलोची बॅग आहे. असा हा तयार रक्तचंदनाचं झाड आहे, जे झाड औषधी झाड आहे. आपण जे पुष्पा पिक्चरमध्ये बघितलं रक्तचंदनाचं महत्त्व, कारण रक्तचंदनाचा कुठलाही भाग वाया जात नाही. हे झाड तयार झाल्यानंतर ही जी किंमत जी आहे, हे झाड आपल्याला 25 किलो वजन येतं याचं आणि 7000 रुपये गव्हर्नमेंटनं GR काढलेला आहे. 7000 रुपये किंमत किलोची, तर सरासरी आजच्या हिशोबामध्ये झाडाची किंमत बघितली तर 2,10,000 रुपये होत्या. तर हे 5 वर्षाचं झाड जे आहे हे आपण 2000 रुपयाला इथं देतो आहे. 1 वर्षाचं झाड घेतलं तर ते आपल्याला 50 रुपयाला बसतं पोच. 2 वर्षाचं घेतलं तर 200 रुपये किंमत आहे इथं. 3 वर्षाचं 350ला आहे. 4 वर्षाचं जर घेतलं तर 1200 रुपयाला आणि 5 वर्षाचं 2000ला अशी ही तयार झाडाचं लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. तर बऱ्याच शेतकरी बंधूंच्या ज्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात जातात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे आणि स्वतः बनवलेले आहेत. 1982ची नर्सरी आहे, 44 वर्षापूर्वीची नर्सरी आहे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. तर अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. त्याचबरोबर बुटकी लोटन नारळ, मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी अशी सर्व झाडे मिळतील. एक बुकिंगनंतर रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. खात्रीशीर रोपासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे पेरूमध्ये सदाबहार तैवान पेरू असेल, व्हीएनआर असेल, अलाहाबाद सफेदा, त्याचबरोबर बुटक्या लोटनमध्ये मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी, ऑरेंज डॉर्प, येलो डॉर्प अशी सर्व रोपं. त्याचबरोबर इतर फळझाडं जर म्हणलं तर लिंबू कलमी पण येतो, बियाचा पण येतो, फणस व्हिएतनाम आर्ली, कापा फणस, B33, B13, ढग सूर्य अशी सर्व जाती मिळतील. 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं. त्याचबरोबर आंबा केशर 1 वर्षाचा 100 रुपयानं पोचवील, 2 वर्षाचा 160नं, 2.5 वर्षाचा 4 फूट उंचीचा 225 रुपये अशी सर्व ठिकाणी रोपं महाराष्ट्रात क्वांटिटी असेल.